नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण रस्त्यावर एखादा वेडा माणूस पाहतो त्यावेळेला तो वेडा माणूस जो आहे त्याला स्वतःवर काहीच नियंत्रण नसतं. ती व्यक्ती जी आहे ती कुठेही धावत असते, कोणाच्या अंगावर कधी धावून जाते, कधी स्वतःचे केस उपटते, कधी कपडे फाडते, कधी कोणावर दगड भिरकावते. त्याच्याजवळ कोणीच जात नाही. याचं कारण त्या व्यक्तीचं स्वतःवर नियंत्रण नसतं, ती कोणालाही काही करू शकते. आपण केवळ त्याबद्दल सहानुभूती व्यक्त करू शकतो. आता अशा व्यक्तीची जी काही अवस्था असते तशीच काहीशी वेड्यासारखी अवस्था जी आहे ती महाविकास आघाडीची झालेली आहे. जेव्हा महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकांचे निकाल लागले त्यानंतर निकाल जे आहेत ते धक्कादायक होतेच आणि याचं कारण लोकसभा निवडणुकीचे निकाल होते, त्यावरूनच अंदाज सगळ्यांनी बांधले होते आणि त्यातून महाविकास आघाडी भरघोस मतांनी विजयी होईल वगैरे सांगितलं जात होतं. प्रत्यक्षात महायुतीला भरभरून मतदान झालं आणि महायुतीचं सरकार आता येणार आहे. पण हे कुठेतरी महाविकास आघाडीला अजिबात पचनी पडलेलं नाही. ठीक आहे, त्यांनाही धक्का बसला असेल, पण त्या धक्क्यातून काहीतरी सावरायला पाहिजे. आपल्याही चुका काय झाल्या याविषयी तरी बोललं पाहिजे. पण ते न बोलता रोजच्या रोज इतके विचित्र आणि वेडगळ आरोप जे आहेत ते केले जात आहेत की त्यातून हसावं की रडावं यांच्यावर असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आपण तर गेल्या काही दिवसांपासून पाहतोय की EVMवर आरोप होत आहेत, मतदानाच्या टक्केवारीवरून आरोप होत आहेत, किंवा त्या त्या मतदारसंघामध्ये सगळ्यांना जवळपास सारखीच मतं कशी आहेत वगैरे सारखे आरोप झालेले आहेत. अनेक प्रकारचे आरोप, प्रत्येकाला जे काही मनाला वाटेल, डोक्यामध्ये जे काही येईल, जे काही संशय येईल तो व्यक्त करायचा, म्हणजे तो आरोप करायचा आणि मोकळं व्हायचं. असं सध्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी किंवा महाविकास आघाडीतले एकूण वेगवेगळे पक्ष जे आहेत तीन, त्यांनी ठरवलेलं दिसतंय. बरं, त्याच्यामधले जे पराभूत उमेदवार असतील त्यांनी असं काय आक्षेप घेतला तर हरकतही नाही, पण या पक्षांमधले ज्येष्ठ नेते हे सुद्धा वेड्यासारखे आरोप करतायत, जे इतकी वर्ष राजकारणामध्ये आहेत, वर्षानुवर्ष त्यांनी निवडणुका लढवल्या आहेत, अनेक निवडणुका आपण लढवल्याचं अगदी कौतुकाने ते सांगतात जनतेला सभांमध्ये. ते आज म्हणतायत EVM मध्ये काहीतरी दोष आहे, EVM hack करता येतं. मग त्याच्यामध्ये शरद पवारही मागे नाहीत, पृथ्वीराज चव्हाणही मागे नाहीत, भाई जगतापांसारखे नेतेही मागे नाहीत, Uddhav Thackeray सुद्धा मागे नाहीत. ते भलेही आज भाजपाच्या विरोधात असले तरी एकेकाळी भाजपासोबतच होते. याच EVMच्या साहाय्याने त्यांनी 2014 मध्ये सत्तेचा लाभ सुद्धा घेतलेला आहे, पण आज ते EVMच्या विरोधात आहेत. Sanjay raut EVMच्या विरोधात आहेत.
म्हणजे हा वेड्यासारखा प्रकार नाही तर आणखी काय म्हणता येईल? वेडीपिशी झालेली माणसं जी असतात तीच फक्त असं वागू शकतात, याच्या पलीकडे काय नाही. पृथ्वीराज चव्हाणांना विचारलं तर ते म्हणतात की EVM मध्ये जी चिप आहे ती आम्हाला बघायला मिळायला पाहिजे, EVM machine हातात दिलं पाहिजे, त्या चिपमध्ये असलेला जो काही सोर्स कोड आहे तो आम्हाला मिळाला पाहिजे, पण हे काय आम्हाला दिलं जात नाही, लांबून मशीन दाखवतात. आता हे पृथ्वीराज चव्हाणांसारख्या ज्येष्ठ नेत्याने अशा पद्धतीचे आरोप करायचे का? करणं योग्य ठरतं का? ठीक आहे, आपला पराभव झाला, EVM वर आरोप असेल तर तुम्हाला अनेक मार्ग आहेत, निवडणूक आयोगाकडे जाता येऊ शकतं किंवा तुम्हाला खरोखरच आव्हान द्यायचे तर जाहीररित्या आव्हान द्या, घेऊन या कोणीतरी तज्ज्ञ, पण तो तज्ज्ञ नाही, परदेशातला तज्ज्ञ आणा, जागतिक कीर्तीचा कोणतरी ज्युरी आणा, त्याच्यासमोर करा. मग निवडणूक अख्खी जी आहे, देशातली असो राज्यातली असो, तीच जागतिक कीर्तीच्या ज्युरीसमोर करूया ना. कशाला पाहिजे निवडणूक आयोग, कशाला पाहिजे दुसरे आणखी कोणी अधिकारी? सगळे बाहेरचेच लोक आणायचे, त्यांच्यासमोर निवडणुका घ्यायच्या. यांचा कशावरही विश्वास उरलेला नाही. त्यांचा निवडणूक आयोगावर विश्वास नाही, त्यांचा मतदान केंद्रावर विश्वास नाही, मतदारांवर विश्वास नाही, मतदार यंत्रणेवर विश्वास नाही, EVM वर विश्वास नाही, किंबहुना त्यांचा स्वतःवरच विश्वास राहिलेला नाही आता की आपण पुढच्या काही काळात निवडणूक लढवू तरी शकतो का, आपण जिंकू तरी शकतो का, मतदार आपल्याला कधीतरी निवडून देतील का, तेवढी आपली लायकी आहे का की आपण तेवढी पात्रता मिळवू शकतो का, कशावरच विश्वास राहिलेला नाही त्यांचा. भाई जगताप तर म्हणतात की हे निवडणूक आयोग जे आहे हे म्हणजे Narendra Modi, Amit Shah किंवा एकूण केंद्र सरकारच्या दरवाजातलं श्वान आहेत, कुत्रे आहेत, ही भाषा आहे यांची. मग लोकसभा निवडणुकीमध्ये कोण होते, कोणतं जनावर होतं ते, कोणता प्राणी होता तो, गाय बैल काय होतं नेमकं? आता जर श्वान आहेत तर तेव्हा तर तुम्ही निवडणूक जिंकला होतात, तेव्हा तर भरभरून यश मिळवलं होतं महाराष्ट्रामध्ये, उत्तर प्रदेशामध्ये, आणि त्याचे गोडवे गायले जात होते लोकशाहीचे. मग आता काय झालं? तेव्हाही तोच निवडणूक आयोग होता, तेव्हा तेच निवडणूक आयुक्त होते, आता ते श्वान आहेत, मग तेव्हा काय होते? तेव्हा कोणत्या रूपामध्ये तुम्हाला दिसत होते, स्वप्नामध्ये किंवा प्रत्यक्षामध्ये? हे ज्येष्ठ नेते अशा पद्धतीचे आरोप करतात, इतके हास्यास्पद. आता अर्थात निवडणूक आयोगाने म्हटलेलं आहे की 3 डिसेंबरला या आमच्याशी चर्चा करा, तुमच्या ज्या काही शंका आहेत त्यांचं निरसन करूया आपण. काँग्रेसचा आरोप काय, मतदानाचा टक्का कसा वाढला, काही तासामध्ये एवढे 76 लाख मतदार कसे काय वाढले, कसे काय वाढले म्हणजे काय, काय याला उत्तर असू शकतं? आकाशातून आले का लोक?
निवडणूक आयोगाने काय करावं तर व्हिडिओ दाखवावेत आम्हाला, प्रत्येक मतदान केंद्रामधले व्हिडिओ दाखवावेत, रांगा दाखवाव्यात, मग तुमचा विश्वास बसणार आहे का त्याच्यावर? मग एवढंच जर होतं तर प्रत्येक बूथच्या बाहेर तुमचे कार्यकर्ते होते ना, ते काय करत होते? बूथ प्रतिनिधी असतील ते तिकडे सगळ्या नोंदी घेत होते, ते काय करत होते? त्यांच्याकडे काहीच नाहीये का? त्या नोंदी घ्या, बाहेर जे तुमचे कार्यकर्ते असतील त्यांनी काय व्हिडिओ काढले असतील ते बघा आणि दाखवा, बघा याच्यात कोणतीच रांग नव्हती. 288 त्या 288 मतदारसंघांचं एवढे व्हिडिओ तुम्हाला पाहिजेत, मग कशावर विश्वास आहे नेमका? मग तुम्ही तुमचे व्हिडिओ दाखवा लोकसभा निवडणुकीतले. लोकसभा निवडणुकीमध्ये 31 जागा मिळाल्या ना तुम्हाला 48 पैकी, त्याचे व्हिडिओ दाखवा एकदा, जनतेला दाखवा की बघा आम्हाला कशी भरभरून मतं मिळाली, की तिथे काय फ्रॉड केला होता का झाला होता फ्रॉड, तोही एकदा कळेल जनतेला. त्याचे व्हिडिओ दाखवायचे नाहीत. मग सुप्रीम कोर्ट उगाच म्हणत नाही की जेव्हा तुम्ही जिंकता त्यावेळेला तुम्हाला EVM छान वाटतं आणि हरता तेव्हा EVM मध्ये काहीतरी दोष दिसून येतो. हेच खरं आहे, हेच वास्तव आहे, पण ते स्वीकारायला तयार नाहीत. मतदारांनी जो काही निर्णय दिलेला आहे तो स्वीकारायचा नाही, सगळ्यावर आरोप करत राहायचं फक्त. मग जितेंद्र आव्हाड म्हणतात ह्या अमुक अमुक या मतदारसंघामध्ये जवळपास सारखेच सगळ्यांना कशी काय मतं मिळाली. म्हणजे इतके हास्यास्पद आहेत की हे सगळे कधी शाळेमध्ये तरी गेले होते की नाही माहिती नाही. आता एखाद्या वर्गामध्ये 4-5 मुलांना जर 60% दरम्यान मार्क मिळाले तर त्यांनी काय शिक्षकांवर आरोप करायचे का एवढेच सगळ्यांना सारखे कसे काय 60% मार्क मिळाले, सगळ्यांनाच कसे काय 62, 63, 64% मार्क मिळाले, कोणाला 50, कोणाला 60, कोणाला 40 असेच मिळायला पाहिजे. ते इतकं हास्यास्पद हे रोजच्या रोज होत चाललेलं आहे आणि त्यामुळे हे सगळे वेडेपिशे झालेत की काय असं वाटण्यासारखी परिस्थिती आहे. आता निवडणूक आयोगाने त्यांना बोलवलेलं आहे, त्या ठिकाणी जाऊन जे काही ते सादर करतील, जे काही त्यांना उत्तरं मिळतील त्यातून तरी ते समाधानी होणार आहेत की नाही माहिती नाही. बहुतेक ते समाधानी होण्याची शक्यता अजिबात नाही. तिथून आल्यानंतर आमचं अमुक समाधान झालं नाही, हे सगळं खोटंच सांगितलं. बरं, याच्यात मीडिया स्वतः असाच आहे. किरण कुलकर्णी म्हणून निवडणूक अधिकारी आहेत, त्यांची मुलाखत घेतली. हे सगळे जे काय आरोप केले जितेंद्र आव्हाडांनी केले असतील, रोहित पवारांनी केले असतील, या सगळ्या आरोपांविषयी अगदी प्रत्येक आरोपाचं निरसन जे ते करून घेतलं, तिथे त्यांनी व्यवस्थित उत्तरं दिली, तेही मान्य नाहीत कोणाला. पुन्हा जाऊन निखिल वागळेंना प्रश्न विचारायचे, तुम्हाला काय वाटते, मला तर धक्का बसला.
कसं काय हे सगळं घडू शकतं असं? आता निखिल वागळे बोलतायत ते योग्य आहे की किरण कुलकर्णी बोलतायत ते योग्य आहे? अधिकृत कोणाला मानायचे? मग किरण कुलकर्णीची मुलाखत कशाला घेता तुम्ही? ती घेऊ नका, निखिल वागळेंचीच मुलाखत घ्या, तेच सगळ्यात जाणते आहेत असं धरून चालायचं. बाबा आढावांचं तिथे आंदोलन घेतलं जातं, कशासाठी आंदोलन आहे, त्याच्यातून काय नेमकं निष्कर्ष निघाला, काय निष्पन्न झालं, काही माहिती नाही. शरद पवार भेटायला गेले, Uddhav Thackeray भेटायला गेले, Sanjay raut भेटायला गेले, जयंत पाटील भेटले, जिंदाबादच्या घोषणा झाल्या, पुढे काय झालं, काय त्याच्यातून हाती लागलं? शून्य, हातामध्ये शून्य आला फक्त, बाकी काहीच नव्हतं. पाणी पाजण्यात आलं, शेवटी संपलं आंदोलन, उपोषण संपलं. हे फक्त एक विरोध करायचा आहे, कशाला कशाला तरी विरोध करत राहायचंय, याच्या पलीकडे काहीच नाहीये. रोहित पवार तर ह्या ईव्हीएमच्या प्रतिकृती जाळताना दिसत आहेत, तुम्ही त्या ईव्हीएमवरच जिंकलेला आहात हे सुद्धा ते विसरलेले आहेत बहुतेक. 1243 मतं जी रोहित पवारांना मिळालेली आहेत राम शिंदेच्या विरोधात, ती ईव्हीएमवरच मिळालेली आहेत ना. आणि एवढाच ईव्हीएमचा राग आहे तर तुमचं राजीनामा द्या तुमचा आमदारकीचा, किंवा तुमच्याच या सगळ्या याच्यावर राम शिंदेनी खरं तर आक्षेप घेतलेला आहे की पुन्हा एकदा मतमोजणी घ्या. त्यापेक्षा रोहित पवारांनी म्हटलं पाहिजे खरं तर, त्यांचा ईव्हीएमवर विश्वास नाही तर याची मतमोजणी व्हायला पाहिजे. मला 1243 कशी काय मतं मिळतात, मला 12,043 मतं पडली पाहिजेत. पण त्यांनी काय आक्षेप घेतलेला नाही, पण ईव्हीएमच्या प्रतिकृती मात्र जाळताना ते दिसतात. 24 एक लोकांनी, उमेदवारांनी पडताळणीसाठी अर्ज केलेले आहेत. युगेंद्र पवार सुद्धा त्याच्यामध्ये आहेत, अजित पवारांच्या विरोधात उभे होते. जवळपास 1 लाखापेक्षा जास्त मतांनी ते पराभूत झालेले आहेत, पण त्याची पडताळणी करायची आहे त्यांना. विनाकारण वेळ वाया घालवायचा आहे, उगाच लोकांना काहीतरी दाखवायचंय, याच्या पलीकडे काही नाहीये त्याच्यात. जेवढे उमेदवार आहेत ज्यांनी अर्ज केले त्यातले बहुतेक लोकांनी 1 लाखापेक्षा जास्त मतांनी त्यांचा पराभव झालेला आहे, 40 ते 50 हजार मतांनी पराभव झालेला आहे. तेव्हा 50 एक मतांनी पराभव झाला असता, 100 मतांनी, 1000 मतांनी झाला असता तर मान्य आहे की बाबा मला काहीतरी शंका येते याच्यावर, मतमोजणी नीट झाली नसेल, काहीतरी राहून गेलेलं आहे, पुन्हा एकदा मतमोजा, तर ठीक आहे. लाख लाख मतांनी पराभूत होतात तरी देखील पडताळणी करा. हे कशासाठी? तर बघा किती लोकांचा विरोध आहे, किती लोकांची नाराजी आहे, हे दाखवायचे. ह्या सगळ्यातून एकच सिद्ध होतं की महाविकास आघाडीला कोणत्याही परिस्थितीत हा पराभव पचलेला नाही आणि ते लोकशाहीवर त्यांचा अजिबात विश्वास नाही.
फक्त फेक नरेटिव्ह पसरवणे हाच फक्त आता आपल्याला टिकून राहण्याचा आधार राहिलेला आहे. लोकसभा निवडणुकीत जिंकायचं तर फेक नरेटिव्ह सुरुवातीला दिले, आरक्षण जे आहे ते रद्द करणार किंवा संविधान बदलणार, त्याचा फायदा झाला त्यांना. आता निवडणूक हरल्यावर पुन्हा फेक नरेटिव्ह, कसं सगळं खोटं आहे, EVM कसं खोटं आहे, निवडणूक आयोग कसा खोटा आहे, मग एवढं सगळं खोटं आहे तर पुढच्या 2029ची जी काय निवडणूक होईल त्याच्यामध्ये आत्ताच तयारीला लागा की जोपर्यंत या सगळ्याचा जो काही निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही निवडणुकीला उभे राहणार नाही, कोणतीही निवडणूक आम्ही लढणार नाही. मध्ये जर पोटनिवडणूक आली तर त्यालाही आम्ही उभे राहणार नाही, लढू द्या ज्यांना लढायचे त्यांना. आमचा EVMवर विश्वास नाही, आमचा निवडणूक आयोगावर विश्वास नाही, मतदारांवर विश्वास नाही, मतांचा टक्का कसा वाढतो याच्यावर विश्वास नाही. त्यामुळे कोणती आता पुढे निवडणूक येईल त्याला आम्ही काही उभे राहणार नाही, आम्ही काही EVMच्या साहाय्याने निवडणूक लढवणार नाही, असा निर्णय तरी घ्या. तोही घ्यायला तयार नाहीत. निवडणुका लढवायच्या EVMवर, जिंकलं की आनंद साजरा करायचा, हरल्यावर त्याच्यावरच आरोप करायचे. तर याला फक्त जी वेड्या माणसाची उपमा दिली त्या पलीकडे आणखी काही उपमा देऊ शकत नाही आपण. वेडीपिशी झालेली माणसंच असं काही काही करू शकतात, ते काही करू शकतात, त्यांना त्यांच्याकडून काही अपेक्षा आपण करू शकत नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.